तसं वाघीण बोललीये, परंतु माझ्या राजकारणाचे दिवस हे निवडणुकीपुरते असतात. त्यानंतर मी समाजकार्याला सुरुवात करतो किंवा समाजकारण करतो. पण त्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की कुणी उगाच बळच बाबा शेपटावर पाय ठेवायला जाऊ नका, उगाच आमच्या लोकांना त्रास द्यायला जाऊ नका. उलट पक्षी मी सर्व विरोधकांनाही आवाहन करतो की आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जर तुम्हाला काही सुचवायचं असेल, काही कामं मांडायची असतील तर योग्य पद्धतीने मांडा, उगं काहीतरी स्टंटबाजी करायला जाऊ नका. वाघीण तर बरसलीच आहे, पण प्रीती, भाजपा म्हणजे फक्त संयम नाहीये. वेळ आली तर परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम हे भाजपचं सूत्र आहे. मला समोरच्यांना एक या निमित्ताने सांगायचंय, बऱ्याच गोष्टी कानावर येतात पप्पा, कुठंतरी यांचे आंडू पांडू. मला मी आता संयम ठेवायला शिकलो दोन हजार सोळा पासून. दोन हजार सोळा पासून मला नाही वाटत कोणी मला दांडा बिंडा हातात घेतलेलं बघितलं असेल, पण हातात घ्यायचं विसरलेलो नाही आणि चालवायचं तर त्याहून नाही. त्यामुळे मला असं काही जर कळालं, म्हणजे कळत नाही असं बिलकुल नाहीये, पण मी अजून संयम ठेवून आहे. आत्ता ज्या काही निवडणुका झाल्या या गेल्या दोन चार दिवसांमध्ये सगळ्यांना सांगतो, लक्षात ठेवा, नीट ऐका. जर यदा कदाचित आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडं वाकडी मान करून बघितलं जरी, या तीन दिवसात तर फार बोललेला आहात, पण इथून पुढं जर यदा कदाचित वाकडी मान करून जरी बघितलं तर मी तांगड्या काढल्याशिवाय राहणार नाही, हे सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय. संयम ठेवलाय तर त्याचं अंत बघू नका. काही गैरसमज असतील की माझ्याकडे काही येत नाही किंवा काय, तर माझ्याकडे बऱ्याच गोष्टी आल्या, परंतु प्रथम नागरिक या नात्याने संयम ठेवलाय. जर एखादं कार्ट घरातलं बिघडलं तर त्याला नीट करायची जबाबदारी ही माझ्याकडे आहे आणि ती पाळल्याशिवाय राहणार नाही.